हा ये ना तिकडे. हा ये बा ये बाबा, या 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 बाबा, ये बा, ये या या ये बाबा,
अहो उठा उठा,
या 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 देवा, या बाबा,
अहो उठा ना,
या बाबा,
लागलं का?
लागलं का?
बाबो, या बाबा, या बाबा,
उठ.
अहो
ए बाबा, नाही नाही नाही
ऐक,
अहो पण तुम्ही बघून चालायचं ना,
काय तू कुठं चालला होता गाडी घेऊन रे बाबा?
मध्ये कशाला यायचं तुम्ही मग? हा
अहो तुम्हीच मध्ये आले, तुम्ही फोनवर बोलत होते.
तुला दिसलं रे का
फोनवर कशाला? अहो तुमची एक तर हाईट कमी आहे, चाका खाली दिसले नाही तुम्ही.
बाबा?
हा
अरे बाबा बरगडच गेलं रे बाबा.
लय लागलं का?
काही नाही, थोडं थोडं काही नाही.
थोडं आहे ना.
उठा उठा उठा, काय नाही झालं तुम्हाला, उठा.
उठा बरं.
अहो उभंच राहतो याला.
हा उठा उठा,
उठा उठा.
या बाबो, नाही रे बाबा,
तुम्हाला घरी नेऊन सोडितो आम्ही, इथं झोपा तुम्ही.
हा,
नाही रे बाबा, नाही रे बाबा, ये बा, ये बा.
मग
कुठं लागलं नेमकं?
कुठं लागलं?
अहो पहिलं ऑपरेशन करेल, त्या ऑपरेशनच्या जागी लागलं, खुब्यामध्ये उपटाटलं.
तुमचं ऑपरेशन झालंय?
पहिलं ऑपरेशन करेल हो.
हा काय नाही काय नाही, बरं आहे.
तू कोण चाललाय? तू कोण आहे मला सांग, तू कोण आहे?
अहो मी शिरपतरावचा जावई आहे.
काय म्हणला, काय म्हणला? जाणून बुजू केलं का तो?
म्हणजे
हा त्याच्या आईचा काळा जावा त्याचे. हा
ओ काही काय बोलताय?
त्या त्याचा आणि आमचा काय संबंध?
हा त्याच्या आईचा नालायक जावा त्याचे.
काय झालं?
हा त्याचं नाव काढायचं रे बापड. हा
नाव नाही काढायचं, तुम्हीच विचारलं को कुठे चालले.
हा,
आहे आहे शांते, ए शांते, ये बाबू,
अहो एवढं काय नाही झालं, धक्का नाही लागला, गाडीचा धक्का नाही लागला तुम्हाला.
ओ काय
अहो एवढी मला गाडीनं उडवलं.
अहो नाही नाही, चुकीने झालं.
गाडीने उडवलं?
ये बाबू इकडे रे, पहिलं ऑपरेशन करेल गेलं, उकडलं.
अहो इकडं ये देवा, ए मेल्या तुला दिसलं नाही का?
अहो आम्ही काय नाही केलं, तेच मध्ये आले.
अहो मानावर आजारी, आता महिना झाला ऑपरेशन करेल, आता आता आजारातून उठला तो.
आम्ही ना आम्ही हळूच चाललो होतो वीसच्या स्पीड ना, तेच मध्ये आले.
ए बाबू काय करू आता? अरे तो का परत कंबर मोडलं काय मानावर?
त्यांना घ्या बरं, झोपते तिथं आम्ही जातोय, आम्हाला उशीर झालाय.
हा?
याला जाऊ नको देऊ शांते,
नाही त्याला कस काय जाऊन देईल मी आता. ए धर तिकडून, धर तिकडे चला.
मला उभंच राहता याला शांते.
यो बाबू तरी म्हणले
ये बा, ये बा, ये बाबा, शांते नाही ना.
झोपा बरं घरी जाऊन.
हळूहळू चाल, हळूहळू चला.
ये ये बाबू,
अया, काय करू? अरे मेल्या कुठं पाहत होता तो का फुटले होते का?
मी नव्हतो, हे मोबाईलवर बोलत चालले होते,
मोबाईलवर बोलायचं पण तुला काचातून माणसं नाही दिसते का? तुका माणसं माराय निघला का?
ते दिसले का मला टायर खाली.
ये बाबू,
एक तर मी कसा जगवेले मा म्हणायला माहिती, चार लाख रुपये खर्च केले तेव्हा ऑपरेशन झालं.
मर
डॉक्टरनी नो गॅरंटी सांगितली होती पायाची.
कशाला जगिलं, मरून द्यायचं ना.
हा काय म्हणला?
हा बरं झालं मेले नाही म्हणलं, वाचले वाचले चांगलंय.
वाचले? अरे वाचले म्हणजे मानावर गेला तर मी काय करू मेल्या, तो आता मा कुकू पुसला होता आता.
हा नाही नाही कुकू नाही पुसत तुमचं.
चला इकडे चला.
हे बुक्का मारत नाही तर तुमचं कुकू नाही पुसत.
त्याला सोडू नको ग शांती, मला दवाखान्यात गेला,
अहो तू काय बोलू राहिला पहा ना. हा दवाखान्यातच घेत.
दवाखान्यात गे ग.
दवाखाना इथं नाही नाही दवाखान्यात कशाला जायचं, काय नाही झालं एवढं.
हा दवाखान्यात नाही, पहिलं मानावऱ्याला घेऊन चाल तू आता.
नाही
अहो थोड्या झोपले ना ते बरं वाटन, काय गरज नाही दवाखान्यात जायची.
नाही हो. या बाई इकडे येऊ पाय, याला मध्ये घे, दाखव ग याला, दाखव मध्ये.
काय
मी काय
अहो काय नाही, थोडं घासलंय थोडं घासलंय.
पडा इकडे पडा. काला मरायला कोणाशी फोन बोलत होता तुम्ही?
झोपा झोपा.
हाय
हा
या बाबा, या बाबू,
अहो असे झोपा ना, असे झोपा.
बरं येऊ का आम्ही आता?
हो कुठं चालले तुम्ही?
जाऊ नको नाही.
आता म्हणजे म्हणजे मानावरा मरणाच्या दारा टाकून निघले कस काय तुम्ही?
यो बाबू, यो बाबू,
हा
अहो नाही, पण चूक त्यांचीच होती.
चूक त्यांची होती म्हणजे काय?
हा हा हाय
तो काय बळच गाडी खाली आला काय? हा
नाही, फोनवर बोलत बोलत चालले होते ते.
हो काय झालं काय झालं हो?
हा, या गाडीवाल्याने उडवलं.
अरे गणपत भाऊजी पाना, आताच ऑपरेशन होईल होतं, महिना झाला नाही अजून, आताच आजारातून उठले
हाय
कोणी धक्का दिला?
ये भैया बाबानी.
हे त्या शिरपतराव गाव आहे ना,
शिरप्याचं जाव, शिरप्याचं जाव.
म्हणजे काय
का मुद्दामून मारलं काय तुम्ही?
अहो तेच मध्ये आले, आमची काही चूक नाही.
अगं त्याला, अगं त्या
बघायचं ना, माणूस चालतोय तर बघायचं ना.
अहो ते दिसले नाही.
शिरप्याला सांगितलं सर यायला
हो काय, अहो आधीच माणूस आपण
मेला नाही तर तुमच्या जवळ.
जवळ
अपंग माणूस आहे, असं कसं काय मारलं तुम्ही त्यांना?
काय नाही झालं त्यांना, खर्चटलं सुद्धा नाही काही.
भरपाई देऊन टाका त्यांना, भरपाई देऊन टाका.
नाही नाही, भर भरपाई तर घेईलच
कशाची?
लागलं ना त्यांना,
मी. हा गणपत भाऊजी भरपाई तर घेईलच.
अहो झालंच नाही काही.
हा
पहिलं माझ्या नवऱ्याला त्या गाडीत टाक आणि दवाखान्यात नाही, मोठ्या दवाखान्यात घेऊन चाल.
पूर्ण भरपाई पाहिजे.
हा
अहो पण रक्त सुद्धा निघलं नाही.
अहो मुक्का मार असेल
अहो रक्त म्हणजे तू मुक्का मारे.
काही नाही झालं, काय काय नाही झालं त्यांना.
उद्या काय झालं म्हणजे काय काय झालं नाही म्हणजे काय, काही गरज
आणि नाटक करते ते पैशासाठी.
हा नाटक करीत म्हणजे पैशासाठी.
बाबू,
ए नीट बोलले तर तुझं आता काही खरं नाही. हा काय ओ
हा मला माहिती तुमच्यासारखे लोक कसे आहेत, पैसे
हो काय शिकवताय तुम्ही म्हणजे आमच्या गावातून आम्हालाच का
तू काय ओ काय बोल राहिला तो? अहो सारखे लोक
पैसे उकळण्यासाठी करते.
काही गरज नाही, लागलंय त्यांना चांगलं.
म्हणजे काय?
काय नाही लागलं, चालत आले जात तिथून इकडं लागलं.
वहिनी थांबा, ते गावात पोलीस येले, त्याला बोलून घ्या तुम्ही.
नाही नाही, मी पोलीस स्टेशनला लगेच फोन करते त्याला.
नाही यात पोलीस आले तिकडे तपासायला, मी
हा बोलवा,
बोला गणपत भाऊजी बोलू
बोलून आणतो पोलिसांना.
आमची काही चुकच नाही.
नका.
अहो पण मारून तुम्ही माफी मागायची ना, भरपाई द्या.
माफी काय चुकी नाही आमची. बरं माफी मागतो. हा
नाही थांबा, पोलीस तिथं आहे पोलीस.
आम्ही माफी मागितली. अहो एवढा मोकळा रस्ता आहे, कुठं बॉम्बा मारीत चालला होता रे? हा तुला काय माणसं दिसतील?
दुसरी कुठे जायचं ना, याच रस्ता आला का?
बरं हे बघा, झाली चूक आमच्याकडून, पण लागलं नाही, आम्ही पैसे कशाला देऊ?
पैसे द्या ना, पैसे द्या ना.
चूक झाली ना.
रुपये देणार नाही.
हा मी पोलिसाला बोलून घेतो आता.
हा रुपये देणार नाही.
आता पाहिजे पोलिसाला बोलून घेतो मी.
अ गणपत भाऊजी पाठवा तर तुम्ही त्या पोलिसांना.
बोलवा, येऊ द्या कोणाला पण.
हा तू तर लई दादा झाला रे.
म्हणजे पैसे उकडायला चांगली आयडिया भेटली.
हा चोर तर चोर वरून शिरजोर, मग करूनच्या करून वरून म्हणतो असं तसं.
हा
आई साते
नाटक करते ती.
अहो पण रस्त्यात फोनवर बोलणं चुकीचं आहे ना.
चल ग आपलं, चल.
साते,
सोन्यासारखा नवरा. ए कुठं चालले तुम्ही?
दर दर चालला, जाऊ नका.
अहो आम्हाला उशीर होईन जायला.
कुठं चालले तुम्ही? हा हा म्हणजे या मरणाच्या दारात टाकून चालला काय तू?
अहो, उशीर होईन.
उशीर होईल तर तिकडे जाय ना तुझ्या.
अरे इकडे बाजू चालला, कुठं चालला तू?
मग मी कसं काय सोडील यांना? तुम्ही गप बसाव.
बरं ऐका, पन्नास एक रुपये देतो, नाईन्टीला नाईन्टी पिऊन झोपा, आराम वाटेल. देऊ का पन्नास रुपये?
तू काय आमची किंमत करून राहिला काय? नाईन्टीला पन्नास रुपये देतो म्हणे.
शंभर घ्या, शंभर घ्या.
अरे बाबा, मी का दहा रुपयाचं का सांगणार शांती?
दारूच्या काय सुपारीच्या खंडाचा अंबल नाही मानावरेल.
ये बाबा
हा
साहेब साहेब ते बाबूराव नाही का इथे हा तो त्या गाडीवाल्याने ठोकलं.
हा हा तो बाबूराव ना, हा तो ते माग ऑपरेशन झालं ते ते बैलगाडी खाली नव्हतं गेला का?
हा तो बाबूराव. हो तुम्हाला माहिती आहे? हा हा अहो तो तो त्या- त्याला ठोकलं ना त्या गाडीवाल्यानं.
हा ते तुझं कोण ठोकलं?
तो काय तो कोणी काय माहिती गाडीवाल्याने ठोकलं. चला तो शिर शिरपतराव जावाय नाही का तो इथला माहित नाही तुम्हाला, त्याने ठोकलं.
चाल हा
लय लागले त्याच्या पायाला.
लय लागलंय का?
हो ना, काय नाही जात एवढं नाही, पण तो नुक- नुकसान भर पाहिजे.
जातो काय मग? अरे पण मी दुसऱ्या केससाठी आलोय, साहेबाला सांगावं लागेल पुन्हा.
हा करून जाणार ते. तो पैसे देत नाही ना माणूस, तो तो माणूस.
कोण? हा का? काय जास्त भानगड राहिला का?
हा ना, तुम्ही चला ते. हा भानगडी उरेल भांडत.
चालतो का तू बी?
हा मी येतो.
हा
नाही नाही मी नाही येत, तुम्ही जा. परत मी सांगितलं, मी बोलून सांगितलं त्या वहिनीला सांगितलं.
म्हणजे पोलिसाला काही काम नाही बा, कोणी काय यायचं कोणी सांगायचं काय?
नाही नाही त्या वहिनीच त्या वहिनीच बोलल्या मला पोलीसला पाठवून दे म्हणून.
पक्का?
पक्का पक्का.
आता ते तिकडे एक जणांनी जीव दिला, तिकडे जायचंय ना.
हा ते बघा ना, दोन मिनिटाचं काम आहे ना, वाडा भानगडी होत आहे.
हा का?
हा ना, लईच भानगडी चालू आहे.
बरं पाहतोय पाठीमागचं बाबूराव ना.
हा हा बाबूराव बाबू येऊ का?
बरं बरं आलो. पाय जर खोटं जर असलं ना, हा मग लावण्या जोड डायरेक्ट यायला.
हा कशाला कोण? नाही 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 नाही.
चला जाऊन पावा काय भानगड नाही.
धरा बरं शंभर. हा हो बाबराव.
अरे
हा
नको रे, ये नको रे बाळा,
काय शंभर रुपये मी तू आम्हाला समजला काय?
अहो
दवाखान्यात घे.
दवाखान्यात शंभर रुपये कशाला लागत माहिती का? चपला ठेवायचे शंभर रुपये घेते दवाखान्यामध्ये तिथं बाहेर.
चपला नेऊच नका याची अं, ही प्या नाईन्टी प्या शंभर रुपयाची.
डॉक्टरची फी तपासायची, हात लावायचे हजार रुपये.
अहो
काय चालू आहे?
आले आले दादा आले.
काय गडबड चालू इकडे?
हाय हाय ये बाबा,
आई
बाबूराव बाब काय झालं बाबूरावला?
अहो साहेब आम्ही चाललो होतो सासऱ्याकडं आणि ते काय झालं, ते फोनवर बोलत बोलत गाडीच्या आड आले आणि त्यांना थोडा धक्का लागला.
हा हा आपण ते बोलत होते, तू तर नव्हता बोलत ना, तुला तर डोळे उघडे होते ना डोळे.
अहो पण ते दिसले नाही ना, त्यांची हाईट कमी असल्यामुळं
एवढा मोठा माणूस तुला दिसला नाही.
पण धक्का लागला थोडासा.
लायसन दाखव.
लायसन
संपलं, व्हॅलिड संपली चाली चोवीस मध्येच.
नाही नाही आहे ना, हे नवीन आहे नवीन आहे
अच्छा हे नवीन आहे का? हा याची आहे बरं का.
सगळे आपल्याकडे डॉक्युमेंट गाडीत आहे सगळे. पण हा हा
बरं इन्शुरन्स वगैरे आहे का? चांगलं आहे का? बरं काय बाबूराव काय म्हणणं आहे?
भाऊ ते दादा, मला पहिलं ऑपरेशन होईल होतं,
अहो दादा
हा का?
तिथंच बाहेर लागलं.
अजून महिना दोन महिने झाले नाही खूप याचं ऑपरेशन केलंय त्यांचं, तिथंच मार लागला.
हा ते मागे ते बैलगाडी खाली गेला तेव्हाच ना, तेव्हाच खूप मोडेल ना ते.
हा
हा
नाही पण आता आहे ना थोडा धक्का बसलाय, जास्त काही नाही.
अहो दादा त्या टायमाला चार लाख रुपये मी खर्च केला.
म्हणजे जोडेल होते सगळं तोडून ठेवलं बा.
अहो पण ते त्यांची चूक आहे, ते रस्त्यात फोनवर बोलत चालत होते.
लय टरक लागला.
बाई चूक कोणाची
ए अवदाशी असे काय बोलते तू? आ
म्हणजे तू काही तुमच्या चुका झाकून ठेवू राहिली का?
मग?
हा
चूक कोणाची हे नाही महत्वाचं, झालं काय हे महत्वाचं. ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट राहतो, त्याच्यात चूक कोणाची आवश्यकता असं काही नाही.
या बाबा साते दाबून दे गे तू.
हा
दादा नाही त्या बाबाला सांगा, दादा तुम्ही याला सांगा आमची भरपाई भरून दे आणि मानावर मोठ्या हॉस्पिटल मध्ये घेऊन जा.
करा काहीतरी तुमचं तुमचं ऍडजस्टमेंट काय करायची करून घ्या आपसामध्ये.
नाही मी तसं
नाही नाही
हा
सोडणार नाही यांना. हा
आम्ही रुपये देणार नाहीये.
दो दोन लाख घे गे
काय दादा पाहिलं का?
हा दोन लाख दोन रुपये देणार नाही मी, दोन लाख घ्या.
शांती, नाही तर गाडी लावू घे शांती.
नाही नाही गाडी काला लावून घेते घेत्या, मी त्याचा कुच्चा मोडीते ना. दोन लाख कसे देत नाही
आ
हा का
तो.
असं कसं बोलताय
हा का भानगडी वगैरे काय करू नका.
हा
तुम्ही?
मग
तुम्ही काय असेल ती त्यांची भरपाई करायची करून टाका. काय आपसात घ्या मिटून मग.
काय आता इकडे दादा आहे म्हणून मी काही बोलत नाही. हा
त्यांना म्हणलो मी अं, शंभर रु- शंभर रुपये देतो, पण ते ऐका ना ना.
अच्छा नाईन्टीला
हा होय.
बरं आहे बा.
पाहिलं का दादा, शंभर रुपये देतो नाईन्टीला.
नाही याचे याला थोडंसं मस्ती दिसते थोडीशी ना.
दादा आमची कंप्लीट लिहून घ्या.
एक तर चूक करायची, गाडीवर लोकांच्या अंगावरती घालायची, वरून म्हणायचं नाईन्टी प्यायला पैसे द्यायचे. हा
अहो पण मुद्दाम नाही घातले आम्ही, चुकीने गेली. आम्ही माफी पण मागतोय ना.
मुद्दाम काय चुकीने काय नुकसान तर झालं ना त्या माणसाचं, मोडला ना तो, मोडतोड झाली ना.
या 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 या.
हा आता खेड्यापाड्यात तुम्हाला माहिती आहे का लोकांच्या काही इन्शुरन्स वगैरे नाही राहते हेल्थ
बाई मासवानासारखा नवरा
या.
इन्शुरन्स.
लय दुखू राहिलं का?
हा
तो तो सगळंच बंद होईल बाबाला शांते, सगळंच बंद होईल.
हा अहो तुम्ही गप बसावं तुमचं.
एवढं पहिले ते ऑपरेशन केलं तेव्हा तरी बरं वाटत होतं, तेव्हा तरी कसं करीत होतो, पण आता आता काहीच करता येणार नाही.
बसता नाही येणार का?
अहो तुम्हाला सांगते,
बसता नाही येणार, करता नाही येणार,
हा
संडासला दोन महिने मी घेऊन जातो त्या हाताला धरून.
हा
हा आता बसता येईल का या माणसाला? करता नाही.
करता सुद्धा येणार नाही, करता सुद्धा येणार नाही.
एक काम करा, तुम्हाला आपसात मिटवायचं असेल ना गाडीमध्ये टाका आणि घेऊन जा, जसं काही मला माहितीच नाही. म्हणजे मग इथली तर तुमचं प्रकरण मिटून जाईल.
अहो दादा त्याचं मी किती खस्ता काढले मामाला माहिती माहिती का?
हा हा माझ्यापर्यंत जर गेला तर तुमची गाडी बिडी दोन चार महिने तर लटकणार शंभर टक्के.
बाय बायको सगळं करायची बाबाला, आता कोण
बरं
हा
करी?
पाचशे भर रुपये घ्या आणि मिटून घ्या ना.
मला तुला पाचशे रुपये वाटलं का याला गव्हर्नमेंट एवढं पन्नास हजार पेमेंट देतं आणि तो पाचशे रुपये बसलो का मी?
हा
हा
बरं काय करावं मग आता?
हे दंड दिसला का? कशासाठी देईल माहिती का आम्हाला?
बरं काय करावं आता, तुम्हाला काय वाटतं?
करावं असं आता मी काय सांगू बा, तुम्ही केलाच असं गुन्हा, या गरीब माणसाला तुम्ही मारलंय.
मी काय म्हणते दादा, मानावऱ्याला ना आताच्या आता गाडीत टाकायचं त्याच गाडीमध्ये, आणि तिथं
हम्म आता कायदा जर म्हणलं तर कायद्याच्या कचाट्यात हालही लांबा जाईल.
तिथं जेवढा खर्च येईल ना दवाखान्याचं बिल या माणसाने भरायचं, एवढीच आमची इच्छा, आम्हाला दुसरं काही नाही.
हा
आम्हाला रुपये नको दे बाबा, बाबा रुपये नको आम्हाला, फक्त रिपेअर कर.
हा बिल भरणार आहे का बिल?
नाही नाही मी नाही भरणार.
नाही
अहो तो अजून नाहीच म्हणून राहिला हो.
आम्ही कुठून पैसे आणायचे?
मग तुम्हाला या असं नीट गाड्या चालवता येते नाही का माणसं पाहून?
अहो आम्ही नीटच चालवलेली, त्या फोनवर बोलत होते, आमची
हा का?
म्हणजे ही चालत होती का?
काय चूक आहे?
बरं झालं, ही चालत होती का?
नाही
नाही रे तो आता
अहो मी
आता तर बोलले मिनिटात चालवलेली.
हा मुसत्या तोंडाचा आता.
हा याच्या काही
मी चालवत होतो.
मी गाडीत होते, मी मी डोळ्यांनी पाहिलं, ह्यांची चूक होती.
गारगोटे झाले होत्या का? फुटले होते का याचे डोळे? हा
मग तू डोळ्याने पाहिलं होतं ना, ब्रेक दाब म्हणून.
मग सांगायचं ना, आरड वाजवायचे ना. हा मग गाडी चालवतो आता तो डावरा.
आता मी वाजवणार का हॉर्न? मग काय त्यांना मी सांगू का हॉर्न वाजवा म्हणून?
हे बाई तू तर बोलली म्हणे, मी तर पाहिलं म्हणे, सांगायचं ना हात
काय काय
मी हे सांगते की हे ह्या साईडून चालत होते तेव्हा हे धडकल्यात फोनवर बोलता बोलता, ह्यांचं लक्ष पण नव्हतं, इकडून गाडी येते येते.
दाबायचं, थांबा म्हणा.
अहो पण तुमचं लक्ष होतं ना, समोर माणूस दिसतोय ना, तुम्ही काय माणसं मारायला निघले काय?
मग
हा अचानक आले.
अचानक आली ती, टाइम नव्हता तेवढा.
हा
आम्ही गरीब आहे म्हणून आम्ही एवढ्या वेळ एक तास झाला शांत आहे, दुसरे
नाही नाही त्यांना
हा
असते तुमच्या
आहे ना, त्यांना फोनवरती बोलायला मना नाही.
अहो पण चूक ह्यांची आहे ना.
गाडी जो चालवतो ना त्याने फोनवरती नाही बोलायला पाहिजे.
अहो पण ते फोनवर बोलतच नव्हते,
मग काय झोपला होता का?
आम मी नव्हतो बोलत.
झोपून कशी गाडी चालवणार बरं साहेब?
हा पेल बेल का?
वास पण येतो
नाही
वास का बरं येऊ राहिला?
दादा, वास येतोय
अ
रात्री पेल होती का?
दारूचा.
अहो मी नाही पित,
माझा नवरा पीत बीत नाही, असं काय पण नका बोलू, ते
हा
हम्म
पीत नाही.
नाही पित मी.
बाई तर भलतीच बाजू झाकी ती नवऱ्याची.
म्हणजे नाही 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 स्पीड पण खूप असेल ना.
स्पीड नव्हताच.
दादा तुम्ही सांगा, अशा कच्च्या रस्त्याला लहान लहान पोरं राहते, अशा
वीसचा होता, वीस.
मग
स्पीडनी गाडी चालविते का?
अहो वीसचा स्पीड होता फक्त.
हा, मुताट पिऊन आला गाडी घेऊन मोठ्या
कोण मी?
अ ते पिलं नाही, काय पण नका बोलू, काय पण आरोप लावता का माझ्या
शायनिंग मारीत. हा,
वास का सेंट मारलाय का मग?
नवऱ्यावर?
हा ते सेंट असेल.
दारूचा सेंट
दादा
हा
मारलाय वाटतं.
पा काय करतो रे घ्या याला पोलीस स्टेशनला. मला काय करत रे बाळाला आता.
एक काम करा मग, सगळे चला आता तुम्ही, तुम्हाला घ्यावं लागेल.
अहो पण मग मला लेट होईल दवाखान्यात जायला दादा.
हा मग तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट करतो, मग चला पोलीस स्टेशनला.
हा पण याला सोडू नका दादा.
एक काम करायचं, यांना ऍडमिट करून देऊ, गाडी बिडी सगळं पोलीस स्टेशनला घ्या,
नाही नाही,
हा
आणि जो काय कोर्टाचा निर्णय होईल ना
गाडी पण जमा करा दादा. हा
असं करा दादा, याच्या आधी या प्यार नोंदवून घ्या, या प्यार नोंदवून घ्या.
हो. हा हा नाही ते झालं ना आता, आता मी आलो म्हणजे मी सोडतो का त्याला?
हा आणि याला ह्या दाखवच
दादा, हा जवळ खर्च भरून देत नाही तेवर याची गाडी नाही सोडणार आम्ही.
मग नाही ये बा, आता कसं आहे माहिती का, तुम्ही माझ्यापर्यंत आले ना, आता माझं काम काय यांना साहेबाच्या तर्फे कोर्टामध्ये घालणं.
हा
एकदा कोर्टात गेलं गाडी आमच्याकडे जमा राहील, आणि गेल्यावरती त्या गाडीचं काय, आता गाडी अशा किती काही पडेल.
अहो पण आमची चूक नसताना आमचं नुकसान का
गाडी आम्ही ना.
नाही नाही चूक चूक नाही म्हणजे ऑटोमॅटिक मोडलं की यांचं खूप
करताय तुम्ही?
या बाबा, या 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 बाबा
ऑटोमॅटिक मोडलं का खूप. चार वेळेस म्हणते चूक नाही चूक नाही, माणसाला मोडून तोडून ठेवलं म्हणता चूक नाही.
शांती
तुमच्या गाडीचा रोप तुमच्या घरी दाखवायचा.
मोठे चाला ते शायनिंग मारीत गाडी चालवीत.
मग
हा म्हातारे कोतारे माणसं पाहता नाही ते रस्त्याने.
ब्रेक असते गाडीला, ब्रेक दाबायचा ना मग.
मग दाबलं होतं त्यांनी ब्रेक,
हा
मग ब्रेक दाबले ऑटो सांग त्या बाईला सांग बरं का भाऊ.
लागलं तर लागलं कसं काय मग?
ब्रेक दाबलं म्हणून वाचलेत ते,
हा
हा
नाहीतर गेले असते
एमर्जन्सी ब्रेक दाबलाय तो पण.
नाही नाही, दाबायचाच नव्हता.
मग तुम्ही काय तुमच्या पूर्ण पापड बनवायची विचार होता काय?
हम्म
डायरेक्ट गे.
मग आमच्या पण जीवाला धोकाच होता ना.
तुमच्या जीवाला काय धोका आहे?
एमर्जन्सी ब्रेक दाबल्यावर धोका नाही राहणार का
मग
म्हणजे
आता हा तर मग तो वीसच्या स्पीडने गाडी
आमच्या जीवाला?
तुमचा तुमचा जीव वाचवायसाठी त्यांचा जीव घेत होते का तुम्ही?
धावा चालवत होता.
हा
वाचवलं ना त्यांचा जीव, मेले का ते?
म्हणजे मारायची वाट पाहते
मराठी बात पाहता आई नाही बाबा.
काय खर्चिंग करा ना तेवढं तुम्ही आता.
का? म्हणजे आम्ही का करायच्या चुका तुम्ही करायच्या आणि आम्ही त्या निस्तरायच्या का?
पण आता ते काहीच करता येणार त्याला, तो बा म्हणतो काहीच करता येणार नाही आता.
आ, काय नाटक करते ते, नाटक करते तर
हा
अहो काहीच करते रे आता, लय अवघड झालं.
मग
नाटक करते ते.
अहो दादा, आता आता आजारातून उठला, संडासला सुद्धा बसता येत नव्हतं.
मग धड खाता येणार नाही, धड जाता येणार नाही, अशी कंडिशन झाली बाबरावची.
अहो काय लगेच खातई पण
हा
अहो अजून त्या गाडीचे हप्ते नाही भरले,
करता नाही येणार आता.
हा
अजून गाडीचे हप्ते जे आले यांना कुठून पैसे देऊ मी हॉस्पिटलला? हा अजून दहा हप्ते राहिले त्या गाडीचे.
मग तो तुमचा प्रश्न आहे. हा तुम्हाला गाड्या नीट चालवता येते नाही का? हा मार चाला त्या बायकोशी गुलू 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 गप्पा मारीत फोन मध्ये पाच गाडी चालवी त्या.
तरी सांगता का नियम पाळा नियम पाळा, काय कोण नियम पाळत नाही. हा नियम पाळला व्यवस्थित, जर दक्षतापूर्वक जर ड्रायव्हिंग केली तर कशाला अशा अडचणी येतील.
अहो पण यांच्या अशा उद्योगी वागण्यामुळे गरीबाचा जीव जातो ना याच्यामध्ये.
हा
हा काही चूक नसताना ते पण
आता तोही हप्ते मांडल्यावर तो काय लय मोठ्या घरचा दिसत नाही तो.
हप्त्यावरच गाडी.
हा गाडी हप्त्यावर मांडले होते मग काय आता.
गाडी हप्त्यावर रुबाब केवढा,
हा
काय आता करता?
सासरवाडीला चालला ना, जा सासरवाडीला चालले ना ते शिरपतराव जावे म्हणे ना.
खिशात नाही आणून बाजीराव म्हणा.
एकुलता एक जावई.
हा बरोबर.
मग तिकडे सासऱ्याला घालायचं ना गाडी खाली, तुम्ही इकडं कुठं मारणार आहे मग?
अहो असं काय बोलताय? माझ्या बाबांना असं काय बोलू नका तुम्ही.
त्याच्या हा आईचा काळा जावा त्याचे. हा
ओ चुप बसा.
बोल नका काही तुम्ही सासऱ्याला माझ्या.
हा बोलला म्हणजे
हो मी काय म्हणते, ते शिरप्याचं सुद्धा नाव
तुम्ही तुमचं बघा ना.
काय करायचं सांगा लवकर.
टाकून द्या.
शिरप्याचं नाव टाकून घ्या बाबा, शिरप्याचं सुद्धा नाव टाका.
हा अहो, कस काय आवाज तुम्ही कस काय
काय त्यांचा काय
ते
बोलते, कस काय
संबंध?
काय आमच्या गाडीत होते का?
बोलते? हा
त्यांनी काळा बाजार केला असेल काहीतरी.
हा
काय
हा,
बसेल तर बाबा उडून जा बसेल तर.
हा का, म्हणजे कटकार असेल त्यांच्या नावावर टाकायचं
नेहमी मानाव मानावर नेहमी होत राहतो होत
हा
त्यांना काय दुसरे काम धंदे नाहीत का?
राहतो.
तेवढंच काम आहेत का तुम्हाला उडवा उडू करायचे?
काही बोलत ते लोक, त्यांचे काय भांडण आहे ते म्हणतात का त्यांनीच केलं असं आम्हाला सांगितलं.
मग तुमची बाबत की बा.
बाबात केले कट्टर आहे आमची.
हा का, हा
मला एक म्हणायचंय, आधी ना ह्यो माणूस ओके होता बरं का, एवढं लागलं नव्हतं.
हा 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 हा
जेव्हा मी म्हंटलो का मी शिरपतरावचा जावई, तेव्हा कणाला लागला, आ ग- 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 असं करायला लागला.
हा का,
म्हणजे याला आहे ना आमचा बदला घ्यायचा आहे हा,
म्हणजे पहिलं फक्त पडलं नंतर खूप मोठं.
हा, पहिले नॉर्मल होते, नंतर
म्हणून आडायला लागला, कणाला लागला.
म्हणजे तुला काय म्हणायचंय, नाटक करू राहिला का तू?
ओरडायला लागले.
शिर शिरपतरावचे यांचे भांडण इथं.
चाल ना मोडी तोडीच्या दवाखान्यात घेऊन चाल, एक्सरे काढ, डॉक्टर काय सांगतो पाय.
हम्म काहीच नाही सांगणार,
दादा मला मध्ये घ्या बरं, तुम्हाला सगळ्याला दाखवतो तुम्ही
हा
काहीच नाही सांगणार काही.
मध्ये घ्या बरं, याला दाखवतो याला दाखवतो.
हा का,
चला
एक काम करा ना, तुमच्या बायकोला दाखवून घ्या काय काय नाही ते सांगतील ना आम्हाला.
त्याला करा पट्टा पट्टा रे.
हा
दादा काय बोलू राहिले तुम्ही बी, डॉक्टर सांगाल ना, डायरेक्ट कागदच सांगाल ना.
हा
चला डॉक्टरकडे चला,
हा
चला.
उठा.
दवाखान्यात घेऊन चला मानावर,
सगळ्यात भारी तेच आहे.
I I I या
चला हळूच उठव.
धर रे भाऊ, धर त्यांना जर आता मोडलं जोडलं ऐका ना, हे बा भाऊ,
बाबा शांती
हे आरोप करते तर.
नाही नाही मी जर असलो ना पोलीस स्टेशनला गाडी जाईल बरं का, जे काय कायदेशीर कारवाई.
हा आता काय करता, पैसे नाहीच आमच्याकडे, काय करता, जाऊ द्या गाडी
हा चला, जे काय कायदे करू.
शांती मोबाईल धर ना असा.
गेली तर गेली गाडी, काय करता आता.
I I I I या बाबा उभंच राहा ना आता शांती.
हा काय मी दुसऱ्या केसला आलो होतो, तिसरीच केस माझ्या पाठीमागं लागली.
काय I I I
चला आम्हाला एक टाइम जेवण नाही भेटते नाही काही नाही.
वर बघा
या बाबू
काय बाई या करंट्यानी गाणं
काय, चला चल ते सोडा, चला तिथे.
नाही ओ
काय बोल राहिले तुम्ही? आज त्याचा पाय उभारी नाही धरू
हा
या बाबा
राहिला,
हा
अरे तिरपा तिरपा कावर चालू राहिला,
अहो पायच टिकून नाही देऊ राहिला.
अहो मी एकूण चाललो त्याला एकूण
अहो उचलून घ्या, नाही तर एका तगडे धरा नाही, असं करा ना.
एकूण दारका दिला.
नाही नाही
हा का, अच्छा पहिले ह्या बाजूला बेंड होता, त्या बाजूला बेंड करून ठेवलं.
चला
अहो इकडं गाडी गाडी इकडे
चला आता बस एकदा गाडी वळून घेऊ.
नाही नाही पुढच्या रस्त्याने घ्या डायरेक्ट, बसा ना, जाऊ या बाजूला.
बरोबर आता बरं चालले बघा बरं,
हळूच बसा बसा. हा
शांती चाल, शांती चालला
आता सोडलं तरी चालले,
हा
ए शांती
आले आले.
किती नाटक आहेत, आता बरं चालले सोडलं तरी.
अरे बाबा
पुरं स्कॅनिंग करायला डॉक्टर
मग मी तुम्हाला म्हणले बाई, मला तुम्ही अडकू नका साहेब, गरीब माणूस आहे मी पण.
नाही दादा ते शांती अगं तू काय करू राहिली?
आज आलोय फक्त इस्त्रीचे कपडे घालून.
माग कुठं चालली? इथे गाडी.
डिप्पीत बस का आता?
बसा ना.
चाल तुला यायचं का? अगं तू चालला बा सगळं,
अहो मी मी येते ना, तुम्ही तर बसा.
मला बसता येईना ना ग शांती.
काय माग बस माग, पोलीस स्टेशनला गाडी चालली काय वरात नाही चालली
हा बाबा.
चालते बस.
आहे का? इकडे अजून एक केस मिटवायची, तिकडे चाला पहिले.
हाय हाय हाय
बर बर.
हा बाबूराव, ती जीव द्यायची केस होय ती घ्या पहिले, निपटून घ्या मला, दम काढायचा आता.
आत बोलायला लागत ना तर माल दम निघेल का? हाय.